नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकार कर्मचाऱ्यांवर मेहरबान, मोठी मागणी केली मान्य. U P S N P एसमधील नवे बदल. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. सरकारने गेल्या काही दिवसापासून प्रलंबित कर्मचाऱ्यांच्या मागणीला हिरवा कंदील दाखवलेला आहे. राष्ट्रीय पेन्शन प्रणाली आणि एकीकृत पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांसाठी आता दोन नवीन गुंतवणूक पर्याय खुले झालेले आहेत. सरकारने एन पी एस आणि यू पी एस अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन नवीन पर्याय गुंतवणुकीसाठी उपलब्ध करून दिले आहेत, ज्यामध्ये जीवनचक्र पंच्याहत्तर आणि संतुलित जीवनचक्र यांना मान्यता दिलेली आहे. हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन मागणी लक्षात ठेवून घेण्यात आलेला असून निवृत्ती नियोजनात लवचिकता वाढविण्यास आणि कर्मचाऱ्यांना वैयक्तिक पसंतीनुसार निधीचे व्यवस्थापन करण्यास हे दोन पर्याय डिझाईन केले आहे, असे अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. निवृत्ती नियोजनात खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना विविध पर्याय मिळायचे, तसेच आता सरकारी कर्मचाऱ्यांनाही अशाच पद्धतीचे पर्याय आता निवडता येणार आहे. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांना पेन्शनचे दोन पर्याय. या पर्यायात जास्तीत जास्त पंचवीस टक्के इक्विटीमध्ये गुंतवता येते. हे हळूहळू पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षापर्यंत कमी होत असते. वयाच्या पंचेचाळीसव्या वर्षापासून इक्विटी गुंतवणूक कमी होऊ लागते. यामुळे कर्मचारी इच्छा असल्यास जास्त काळ इक्विटीमध्ये गुंतवणूक करू शकतील. यामध्ये जास्तीत जास्त पंच्याहत्तर टक्के इक्विटीमध्ये गुंतवता येते. हळूहळू पस्तीस वर्षाच्या वयापासून पंचावन्न वर्षापर्यंत कमी होत असते. यामुळे निवृत्ती निधीच्या कमाल पन्नास टक्के रक्कम इक्विटीमध्ये गुंतवता येते. सरकारी सिक्युरिटीजमध्ये शंभर टक्के गुंतवणूक केली जाते, जी कमी जोखीम असलेला सर्वात महत्त्वाचा पर्याय आहे.